कुंभ राशीवाल्यांनो, आज मी जे सांगणार आहे ते कोणीही तुम्हाला थेट सांगत नाही. तुम्ही चांगले आहात, तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही मदतीसाठी नेहमी पुढे असता, पण तरीही लोक तुमची किंमत का करत नाहीत? का तुमच्याशी मनमानी केली जाते? का लोक तुमच्या शांततेचा गैरफायदा घेतात? आज चाणक्य नीतीतील 5 कठोर पण सत्य नियम सांगणार आहे. हे नियम वापरले तर तुमचे विरोधकही तुमच्या पायाशी येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पाचवा नियम तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. कुंभ राशीचे खरे सत्य, जे कुणीच उघडपणे सांगत नाही. कुंभ राशीचा माणूस सामान्य नसतो, तो वेगळा असतो, तो शांत असतो आणि म्हणूनच लोक त्याला चुकीचं समजतात. 1. कुंभ राशी शांत असते, कमकुवत नाही. कुंभ राशीचा माणूस बोलत नाही म्हणून तो हरलेला नसतो, तो फक्त योग्य वेळेची वाट पाहतो. जो जास्त बोलतो तो स्वतः उघडा पडतो, जो शांत राहतो तो लोकांना अस्वस्थ करतो. कुंभ राशीचं मौन म्हणजे वादळाधीची शांतता. 2. कुंभ राशी मनाने खूप खोल असते. ही रास जास्त भावनिक नसते, पण भावना लपवण्यात माहीर असते. दुखावलं तरी दाखवत नाही, फसवलं तरी लगेच तोडत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा मनातून उतरवलं तर कायमचं उतरवलं. 3. कुंभ राशी न्यायप्रिय असते, स्वार्थी नाही. कुंभ राशी सगळ्यांना समान वागणूक देते, ती भेदभाव करत नाही. पण हाच स्वभाव लोकांना तिचा गैरफायदा घ्यायला शिकवतो. चांगुलपणाला कमजोरी समजतात, शांततेला भीती नसल्याचं समजतात. पण जेव्हा कुंभ राशी बदलते तेव्हा लोक हादरतात. 4. कुंभ राशीचा राग शांत पण विनाशकारी असतो. कुंभ राशी आरडाओरडा करत नाही, ती बदला घेत नाही, ती दूर जाते. फोन बंद, नातं बंद, भावनांचा दरवाजा बंद. आणि हा निर्णय कोणत्याही शापापेक्षा भयानक असतो. 5. कुंभ राशी देवाच्या खूप जवळ असते. ही रास दिसत नाही तितकी आध्यात्मिक असते. देवावर विश्वास ठेवते पण दिखावा करत नाही. संकटात देव आठवतो, यशात नम्र राहते. म्हणूनच उशिरा का होईना पण देव कुंभराशीचा हात कधीच सोडत नाही. नियम 1. सर्वांना सगळं सांगणं बंद करा. कुंभराशीवाल्यांनो, तुमचा स्वभाव मनमोकळा, प्रामाणिक आणि विश्वास ठेवणारा असतो. तुम्हाला वाटतं की आपलं दुःख, योजना, स्वप्न किंवा पुढचा पाऊल जवळच्या लोकांशी शेअर केलं तर मन हलकं होईल आणि साथ मिळेल. पण हेच तुमचं मोठं दुर्बल स्थान बनतं. चाणक्य नीती ठामपणे सांगते की जो माणूस आपली पुढची चाल आधीच उघडी करतो तो स्वतःच आपल्या शत्रूंना ताकद देतो. कारण या जगात प्रत्येक हसणारा तुमचा हितचिंतक नसतो. काही लोक तुमच्या शब्दांतूनच तुमच्या विरोधात दाव आखतात, तर काही जण मच्छराने तुमच्या यशात अडथळे निर्माण करतात.
कुंभ राशीचा माणूस शांत असतो, पण तो जास्त बोलतो तेव्हा लोक त्याच्या प्रामाणिकपणाचा गैरफायदा घेतात. तुम्ही जेव्हा तुमचे प्लॅन आधीच सांगता तेव्हा लोक तुमचा आत्मविश्वास कमी करतात, शंका निर्माण करतात आणि हळूहळू तुमच्याच मनात भीती पेरतात. म्हणून आजपासून एक कठोर निर्णय घ्या. तुमचं पुढचं पाऊल कोणालाही सांगायचं नाही. तुमची योजना पूर्ण होईपर्यंत मौन पाळायचं आणि यश मिळाल्यावरच शब्द वापरायचे. लक्षात ठेवा, शांतता ही कमजोरी नसून ती एक मोठी शक्ती आहे. जितकं कमी तुम्ही बोलाल तितकं लोक तुमच्याबद्दल गोंधळात पडतील, तुमचा आदर वाढेल आणि तुमची किंमत आपोआप शून्यातून शिखरावर जाईल.
नियम 2. जिथे अपमान होतो तिथे थांबू नका. कुंभराशीवाल्यांनो, तुमच्यात सहनशीलता प्रचंड आहे. तुम्ही नात्यांसाठी, कामासाठी आणि लोकांसाठी खूप काही सहन करता, कारण तुम्हाला वाटतं की वेळ येईल तेव्हा समोरचा बदलेल. पण चाणक्य नीती स्पष्ट सांगते, जो माणूस वारंवार होणारा अपमान सहन करतो तो हळूहळू स्वतःचं मूल्य स्वतःच कमी करतो. लोक पहिल्यांदा तुमची परीक्षा घेतात आणि तुम्ही शांत राहिलात तर तेच पुढे सवय बनतं. मग तुमचं मत विचारलं जात नाही, तुमच्या भावना दुर्लक्षित होतात आणि तुमचा आदर हळूहळू संपतो. कुंभ राशीचा माणूस भांडत नाही, आरडाओरड करत नाही, पण याचा अर्थ असा नाही की तो अपमान सहन करत राहावा. चाणक्य म्हणतात, जिथे सन्मान नाही तिथे शांतपणे निघून जाणं हेच शहाणपणाचं लक्षण आहे. आजपासून ठरवा, कोणी तुमच्याशी कमीपणाने बोलत असेल, तुमचा वापर करत असेल किंवा तुमच्या आत्मसन्मानाला ठेच देत असेल तर तिथे न अडकता अंतर ठेवा, कारण तुमची अनुपस्थितीच लोकांना तुमची किंमत शिकवते. आणि ज्या दिवशी तुम्ही स्वतःचा सन्मान जपायला शिकाल त्या दिवशी जग तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहायला लागेल. नियम 3. सर्वांशी सारखं वागणं थांबवा. कुंभराशीवाल्यांनो, तुमचा स्वभाव समतोल आणि न्यायप्रिय आहे. तुम्ही ओळखी अनोळखी, जवळचे दूरचे असा फरक न करता सगळ्यांशी सारखंच वागता, कारण तुम्हाला वाटतं की चांगुलपणा कधीच वाया जात नाही. पण चाणक्य नीती इथेच इशारा देते, जो माणूस भेद ओळखत नाही तो लोकांना स्वतःची किंमत ठरवायला मोकळं सोडतो. प्रत्येकजण तुमच्या सद्भावनेचा हकदार नसतो. काही लोक आदर देतात तर काही फक्त फायदा घेतात. कुंभ राशीचा माणूस जेव्हा सगळ्यांना समान महत्त्व देतो तेव्हा जे तुमचा सन्मान करत नाहीत तेही तुमच्या जवळ येतात आणि हळूहळू तुमची ऊर्जा शोषून घेतात. म्हणून आजपासून एक बदल करा. जे तुमचा आदर करतात, तुमच्या पाठीशी उभे राहतात, त्यांनाच तुमचा वेळ, भावना आणि मेहनत द्या आणि जे दुर्लक्ष करतात त्यांच्याकडे शांतपणे दुर्लक्ष करा. लक्षात ठेवा, जग तुमच्याशी तसंच वागेल जसं तुम्ही स्वतःला वागवता आणि ज्या दिवशी तुम्ही भेद ओळखायला शिकाल त्या दिवशी तुमची किंमत आपोआप वाढू लागेल.
नियम 4. तुमचं मौन शस्त्र बनवा.
कुंभ राशीवाल्यांनो, तुम्ही मनाने प्रामाणिक आणि विचारांनी खोल असता, पण अनेकदा प्रत्येक टोमणा, प्रत्येक वाद आणि प्रत्येक आरोपाला उत्तर देण्याच्या नादात स्वतःचं नुकसान करून बसता. चाणक्यनीती सांगते की मौन हे कमकुवतपणाचं लक्षण नसून ते बुद्धिमान माणसाचं सर्वात प्रभावी शस्त्र असतं, कारण जिथे शब्द संपतात तिथेच समोरच्याची अस्वस्थता सुरू होते. कुंभ राशीचा माणूस जेव्हा प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देतो तेव्हा तो स्वतःला उघडं पाडतो, पण जेव्हा तो शांत राहतो तेव्हा समोरचा स्वतःच गोंधळून जातो. आजपासून ठरवा, प्रत्येक वादात उडी घ्यायची नाही, प्रत्येक टीकेला उत्तर द्यायचं नाही आणि प्रत्येक गैरसमज स्पष्ट करायचा नाही. कधीकधी शांत राहणं म्हणजे पराभव नसून तीच सर्वात मोठी विजयाची चाल असते. लक्षात ठेवा, तुमचं मौन जितकं खोल असेल तितकी तुमची उपस्थिती जास्त प्रभावी ठरेल. नियम 5, स्वतःसाठी जगायला शिका. सर्वात कठोर पण निर्णायक नियम. कुंभ राशीवाल्यांनो, तुमची सगळ्यात मोठी अडचण हीच आहे की तुम्ही स्वतःपेक्षा इतरांना नेहमी पुढे ठेवता. कुटुंब, मित्र, नाती, समाज सगळ्यांसाठी तुम्ही उभे राहता, पण जेव्हा स्वतःची वेळ येते तेव्हा तुम्हीच मागे हटता. चाणक्यनीती स्पष्ट सांगते, जो माणूस स्वतःसाठी उभा राहत नाही त्याच्यासाठी कोणीही कायम उभं राहत नाही. सतत इतरांसाठी जगताना तुमची स्वप्न, तुमची इच्छा आणि तुमचा आत्मसन्मान हळूहळू मागे पडतो आणि लोकांना वाटू लागतं की तुम्ही सगळं सहन कराल. आजपासून एक गोष्ट ठाम ठरवा, तुमचा वेळ, तुमची ऊर्जा आणि तुमची मेहनत अमर्याद नाही. प्रत्येकासाठी उपलब्ध राहणं थांबवा आणि स्वतःच्या ध्येयांना प्राधान्य द्या. याचा अर्थ स्वार्थी होणं नाही, तर स्वतःची किंमत ओळखणं आहे. ज्या दिवशी कुंभ राशीचा माणूस स्वतःसाठी जगायला शिकतो त्या दिवशी जग त्याला कमी लेखणं थांबवतं, कारण स्वतःचा आदर करणाऱ्यालाच जग आदर देतं. कुंभ राशीवाल्यांनो, आज तुम्ही हे पाचही नियम ऐकले असतील, पण लक्षात ठेवा, ज्ञान ऐकल्याने नाही तर स्वीकारल्याने आयुष्य बदलतं. देव कधीच अन्याय करत नाही, तो फक्त वेळ घेतो, तुमचा संयम, तुमची शांतता आणि तुमचा आत्मसन्मान तपासण्यासाठी. आज लोक तुमचं मूल्य कमी समजत असतील, तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेत असतील, पण ही अवस्था कायमची नाही. ज्या दिवशी तुम्ही स्वतःची किंमत ओळखाल त्या दिवशी वेळ तुमच्या बाजूने वळेल, नशीब तुमच्यासाठी दरवाजे उघडेल आणि जे आज तुमच्याकडे दुर्लक्ष करतात तेच उद्या तुमचा आदर करतील. म्हणून आजच ठरवा, आता कमी लेखलं जाणार नाही, आता मौन कमजोरी नाही तर ताकद असेल आणि आता आयुष्य स्वतःच्या अटींवर जगायचं. जर तुम्ही खरे कुंभ राशीचे असाल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये लिहा मी माझी किंमत ओळखतो आणि सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ तुमचं नशीब बदलणारा असू शकतो.